भाजपला रामराम करत माजी नगरसेविका जयश्री महादेव कुरणे यांचा जनसुराज्य पक्षात प्रवेश. मिरज शहरासह आरग, एरंडोली, म्हैसाळ गावच्या अनेक कार्यकर्ते जनसुराज्यमध्ये दाखल. निवडणुकीच्या पूर्वी अजून धमाका होणार, समित कदम. जनसुराज्य पक्षामध्ये निवडणुकीच्या पूर्वी पक्षप्रवेशाचा धडाका सुरूच असून प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ग्रामीण भागासह मिरज शहरातील आज अनेक पदाधिकारी तसेच माजी नगरसेविका जयश्री महादेव कुरणे यांनी भाजपला रामराम करत जनसुराज्यमध्ये प्रवेश केला आहे. जनसुराज्य पक्षानं ग्रामीण भागासह शहरात देखील काँग्रेस राष्ट्रवादीला गळती लावत आता आपला मित्रपक्ष भाजपला देखील गळती लावण्यास सुरुवात केलेली दिसून येते. जनसुराज्य शक्ती पक्षांमध्ये पक्षप्रवेशाचा प्रवाह सुरूच असून आज मिरज शहरासह आरग आणि एरंडोली, म्हैसाळ येथील ग्रामपंचायत सदस्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केलाय. यावेळी माजी नगरसेवक ज्येष्ठ नेते माननीय महादेव अण्णा कुरणे, समीर मालगावे, जिल्हा प्रमुख आनंदसागर पुजारी, शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, अनुसूचित जाती जमातीचे जिल्हा अध्यक्ष प्रवीण धेंडे, वड्डी ग्रामपंचायतचे गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार, मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, जिल्हा संघटक सलीम पठाण यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मनोबल वाढविण्यासाठी कार्यकर्त्यांना ताकद देणार, तर आगामी निवडणुकीच्या पूर्वी अजून पक्षप्रवेशाचे धडाके पाहायला मिळणार असल्याचं देखील समितदादा कदम यांनी सांगितलंय.
आज या ठिकाणी आणखीन एक माजी नगरसेविका आणि प्रभाग समिती सभापती आदरणीय जयश्रीताई कुरणे यांचा आज या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये आज प्रवेश झाला. निश्चितच एक चांगल्या पद्धतीचं कार्य, महिलांमधनं एक संघटन, असं अतिशय चांगलं कार्य असणाऱ्या या जयश्रीताईंचा आज पक्षात प्रवेश झाल्यामुळं एक वेगळ्या पद्धतीची वेग आणि चालना मिळेल यात निश्चित मला काय शंका वाटत नाही. त्याचबरोबर आमच्या या ठिकाणी अनिताताई कदम या ग्रामीण भागातनं ज्या आमच्या भगिनी आहेत, त्या सातत्यानं कशा पद्धतीनं महिलांच्या माध्यमातून पक्ष संघटना मजबूत केली जाईल याचा प्रयत्न त्यांच्याकडनं सातत्यानं होत आहे. असं जयश्रीताईंच्या साथ मिळाल्यामुळे त्यांनाही शहर आणि ग्रामीणमध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याची एक हुरूप आणि संधी मिळणार आहे. या सर्वच पदाधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांचा पक्षामध्ये इथून पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने कार्य करतील आणि आम्ही सगळेजण त्यांना एक चांगली ताकद देऊ पक्ष संघटना कशी वाढेल या दृष्टिकोनातून एक चांगला प्रयत्न करून पक्ष अध्यक्ष आमचे नेते आदरणीय डॉक्टर विनय कोरे सावकार साहेब यांच्या माध्यमातून पक्षाचा लवकरच मेळावा घेऊन सर्वच पदाधिकाऱ्यांचे बहुच प्रतीक्षित असं पदाधिकारी पदवाटप आणि सगळं आम्ही करणार आहोत. तेही आम्ही लवकर या बाबतीत नियोजन करून हा विषय संपवणार आहोत. त्यामुळे पक्ष संघटनेला अजून वाटचाल व्यवस्थित चालू आहे आणि एक जोमानं प्रवेशाच्या रांगा चालू आहेत. मी मध्येच सांगितलं की धमाका होणार, देवमाने साहेबांच्या माध्यमातून झाला, आज कुरणे माध्यमातून झाला, अजूनच लवकर काही धमाके अजून होणार आहेत. आपण सगळे बघाल, एक पक्ष संघटनेवर, महायुती सरकारवर विश्वास ठेवून अशा पद्धतीच्या कामामध्ये सगळ्यांनी पक्षात सहभागी झालेले आहेत आणि मला त्या बाबतीत मनापासून आनंद आहे की सर्वच पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी पक्षावरती विश्वास ठेवून एक सर्व महादेवांसारखे ज्येष्ठ मार्गदर्शक अशा सर्वच प्रमुख नेत्यांशी चर्चा करून काही लोकांचा एक चांगला प्रवेश करून एक प्रवेशाची ही सातत्य असणारे हे सातत्य चालू ठेवलंय. त्यामुळे मी सगळ्यांनाच नवीन आलेल्या पक्षातल्या सर्वच कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना स्वागत करून त्यांना नव्यानं जोमानं कामाला लागण्याची त्या ठिकाणी विनंती करतो.